उठा उठा दिवाळी आली, पुणेकर घरी जायची वेळ आली. चला आज दिवाळीच्या शॉपिंगला जावं, ट्रॅफिक कमी लागेल. सगळे नॉन पुणेकर एकदाचे बाहेर गेले बाबा. ए भटक भवाने, काय ग आमच्या पोरासनी दरवर्षी बोलत असता? दरवर्षी तेच पाणचट जोक आणि तेच ते तुमचे मीम का फीम असतात ते. लई पुणेकर पुणेकर म्हणून उडता का? एवढं टोचलं का? मग येताच कशाला इथं? आमच्या पोरावाला आणि आम्हाला बी काय हाऊस नाही घर सोडून राहायची. येऊ दे की आमच्या गावात बी चांगली शाळा येऊ दे, चांगली कॉलेज येऊ दे, चांगल्या कंपन्या येऊ दे. कशाला येतो आम्ही बी तुमच्या पुण्यात राहायला? आणि तुम्ही नाही का येत दर विकेंडला त्या समुद्रात डुंबायला? आमच्यामुळे तिथलं पर्यटन वाढलंय आणि तिथल्या बऱ्याच लोकांना रोजगाराची संधी मिळाली, हे लक्षात राहू द्या. मग आमच्यामुळे बी इथल्या शाळा कॉलेजला फी मिळते आणि इथल्या कंपन्यांमध्ये बी कामगार मिळतात. अहो पण आम्ही तिथं विकेंडला 2च दिवस येतो ना, तुमच्यासारखं नाही आलं की आयुष्यभर इथंच. अगं बाय माझे, आता तुमच्या पुण्यातल्या त्या पेठेतली आणि कोथरूडची पोरं बी नाही का जातात तिकडे अमेरिकेला, जर्मनीला, ती लोक बी हेच म्हणत असणार, उठा उठा दिवाळी आली, पुणेकर घरी जायची वेळ आली. मंडळी, हा व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी बनवलेला आहे, त्यामुळे उगा त्या कमेंट सेक्शन मध्ये ट्रोला ट्रोली करायला येऊ नका बरं का. आणि हो, मी स्वतः पेठेतली पिढीजात पुणेकर आहे. उगीच या विषयावर भांडत बसू नका, पण तुमचं यावर मत काय हे प्रतिक्रियेमध्ये जरूर कळवा.